आम्हाला कोणाची गरज नाही. कोणी काय कुत्री भुकायच्या ते भुकू द्या, काय आम्हाला करायचं नाही. हं? पण कॉपी करायची नाही. घोडके सरकार शहात्तर शहात्तर हे आपलं यूट्यूब चॅनलचं नाव आहे, घोडके सरकार शहात्तर शहात्तर. कोणीही कॉपी करायची नाही. शहात्तर शहात्तर सरकार, घोडके सरकार शहात्तर शहात्तर. हा, भलं ते सरकार काळा का असेना, कॉपी करायची नाही. आम्हाला कोणाची गरज नाही, कोणी आम्हाला आणून देत नाही. समजलं? अनेक जण कुत्रे भुकतात, भुकू द्या, भुकणाऱ्या आम्हाला फरक पडत नाही. कोणी काय बोलायचे, कोणाला काय करायचे करू द्या, काही गरज नाही आम्हाला त्याची. समजलं का? हम्म. आपले हातरून बघून पाय पसरावं. हम्म? अंथरून काय म्हणतात त्याला, अंथरून बघून, अंथरून शुद्ध भाषेत, आणि हातरून बघून आपले पाय पसरावे. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. ब्रँड ते ब्रँड, घोडके सरकार शहात्तर शहात्तर. व्हिडिओज बघायचं, क्वांटिटी बघायची, क्वालिटी बघायची, चॅनल सबस्क्राईब करायचं. घोडके सरकार शहात्तर शहात्तर यूट्यूब, balajighodke. कोणाची आम्हाला गरज नाही. कोणी काय करायचे, कोणी भोकायचे, कोणी नावं ठेवतात ठेवू द्या. मी आता चार पाच दिवसापूर्वी जे काही व्हिडिओज बनवले चार पाच फॅमिलीच्या ह्याच्यावरती किंवा काय कुटुंबाच्या ह्याच्यात किंवा बाहेरच्यात, कोणी काहीही बोलू द्या, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, मला कोणी आणून देत नाही. ठीक आहे, माझ्याशी जे घडले ते मी तुम्हाला सांगितले, ते मी सांगतोय आणि सांगणार इथून पुढं. अजून त्यालाही सांगायचंय पुढं, पुढं त्याला आता रामायण महाभारत होणार आहे. हा, तुम्ही जाणार आहे, बरंच काय काय होणार आहे अजून पुढं. अजून तर काय सांगायचे तुम्हाला पुढं, बरंच काय काय होणार आहे. त्यामुळे तुम्ही ऐकायला तयार राहा आपल्या balajighodke या चॅनलवरती, घोडके सरकार शहात्तर शहात्तर. आपण आपल्या चॅनलची कॅटेगरी चेंज केलेली आहे. पूर्वी न्यूज अँड पॉलिटिक्स होती, आता चेंज झालेली आहे. त्यामुळे तुम्ही आता आम्हाला बघा नवीन रूपात, नवीन अवतार, नवीन काहीतरी. जे इथून मागं जे झालं ते झालं, इथून पुढे नवीन बदल, काहीतरी नवीन होणार आहे असं समजा. पण कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही. घोडके सरकार शहात्तर शहात्तर, समजलं? घोडके सरकार शहात्तर शहात्तर हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. कोणाला आपल्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, भाड्याने लागली असेल तर भाड्याने सांगा.
घोडके सरकार शहात्तर शहात्तर यूट्यूब चॅनलला व्हिडिओज बघा, क्वालिटी बघा, आवडले लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा, कमेंट्स करा. मला कोणाची फरक पडत नाही. घरात कोणी काय बोललं, कोणी काय बोललं, कोणी नावं ठेवली तोंडामागं तोंडावर ठेवू द्या, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, काही गरज नाही मला कोणाची. कोणी मला आणून दिलेलं नाही आजपर्यंत. मी माझ्या ह्याच्यावरती माझ्यावरती पाच सहा केस झाल्या, तीन चार तीन चार केस झाल्यात, मी त्या माझ्या लेवलवरती मॅनेज केल्यात. मी कोणापुढे हात पसरले नाहीत, मी कोणाला दोन रुपये मागितले नाहीत. त्यामुळे कोणी बोलायला मला कोणाचा अधिकार नाही. आम्ही सगळ्यांशी केलं, सगळ्यांना केलं, सगळ्यांना खाऊ पिऊ घातलं, सगळ्यांना केलं. खाल्ल्या पिल्ल्याला काढायचं नसतं असं म्हणतात, पण ती काढायची वेळ येते. लोकांची देणं पाणी दिली, आम्हाला कोणाची घेणं देणं नाही. आम्ही आमच्या स्वबळावर आमचे लग्न केलेत, आमच्या स्वतःच्या स्वबळावर केले, कोणी आम्हाला आणून दिलेलं नाही. समजलं का? अजिबात कॉपी करायची नाही, खोटं तर अजिबात बोलायचं नाही. हा, घोडके सरकार शहात्तर शहात्तर. अगदी मला कुणाशी देणं घेणं नाही. ओनली वन ब्रँड ते ब्रँड, घोडके सरकार शहात्तर शहात्तर. समजलं का? Your understand, your better understand. अजिबात ओव्हर स्मार्टपणा करायचं नाही, लोकांना आपलं गुणगान गायचं नाही. कोणाचे कोणाच्या बुडाखाली किती अंधार आहे हे आम्हाला माहिती आहे चांगलंच. त्यामुळे तुम्ही आम्हाला ज्ञान शिकवू नये. हम्म आम्ही पूर्ण भारत फिरलेली माणसं आहे. हम्म जम्मू काश्मीर पासून ते कन्याकुमारीपर्यंत फिरलोय, मुंबईपासून ते आसामपर्यंत फिरलोय. हम्म आम्हाला ज्ञान पाजळायची गरज नाही बरं का. आम्ही आमच्या लेवलवरती खुश आहे. कॉपी करायची नाही. घोडके सरकार शहात्तर शहात्तर आपल्या यूट्यूब चॅनल ब्रँड. व्हिडिओज बघायची, क्वांटिटी बघायची, क्वालिटी बघायची. मोठे व्हिडिओज असतात दहा मिनिटाचे, पाच मिनिटाचे, त्याला क्वांटिटी म्हणतात. तुम्ही म्हणसाल हॉटेल, हॉटेल बिटेल काही नाही. व्हिडिओची क्वांटिटी म्हणजे पाच मिनिटाची, दहा मिनिटाची क्वांटिटी बघायची. व्हिडिओ आवडले तर बघायची, लाईक करायचे, सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं. balajighodke शहात्तर शहात्तर, घोडके सरकार शहात्तर शहात्तर. Your understand. Copy करायची नाही. पुन्हा एकदा सांगतो, तो सरकार भला तो काळा का असाना, कॉपी करायची नाही. चला, मला कोणाशी घेणं देणं नाही. मला कोण काय बोलतं पाठीमागं त्याशी घेणं देणं नाही मला. हम्म, मी असाच आहे, मी तसाच आहे, मी असाच आहे, मी हेच केलं, मी तेच केलं, मला देणं घेणं नाही. ठीक आहे.
कान आणि डोळे याच्यावर आपला विश्वास आहे. हम्म? याच्यात आपला चार बोटाचा फरक आहे, समजलं? त्यामुळं जे पाहिल, जे ऐकल ते खरं. पाठीमागं भुकणारे भुकू द्या, हम्म? त्याला खचायचं नाही, पुढे जायचं. हा, निराश होऊन, नैराश्य होऊन चुकीचे निर्णय नाही घ्यायचे वाईट प्रसंगामध्ये, वाईट वेळेत. हम्म? अजिबात चुकीचे निर्णय घ्यायचे नाहीत. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. हम्म? आम्ही पुण्यावरून आहे, तुम्ही कुठून आहे सांगा कमेंट्समध्ये. तुम्ही कुठून कुठून आहे? मी पुण्यावरून आहे, तुम्ही सांगा कुठून आहे. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, समजलं? हम्म, कॉपी करायची नाही, खोटं खोटं बोलायचं नाही. घोडके सरकार शहात्तर शहात्तर. चला.